राज्यामध्ये मविआचा दारुण पराभव झाला आणि महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि पुन्हा एकदा EVM वर संशय बळावला. राज्यामध्ये EVMच्या विरोधात आता कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई सुरू झाली आहे. तब्बल 22 पराभूत उमेदवारांनी या मतमोजणीवर संशय घेत EVMच्या पुनर्पडताळणीसाठी शुल्क भरून अर्ज केलेला आहे.
मतमोजणीवर आक्षेप असल्यास EVMच्या VVPATची पडताळणी नेमकी कशी होते ते पाहूया. उमेदवाराला 7 दिवसांच्या आत आक्षेप नोंदवावा लागतो. अर्ज केल्यानंतर 45 दिवसात EVMची पडताळणी होते. मतमोजणी झालेल्या एकूण मतांपैकी 5% VVPATची पडताळणी होते. तर एका केंद्रावरील EVMच्या पडताळणीसाठी 47,200 रुपये शुल्क आकारलं जाते. कोण आहेत हे 22 पराभूत उमेदवार ते पाहूया. बाळासाहेब थोरात, रमेश बागवे, राम शिंदे, अभिषेक कळमकर, राणी लंके, प्राजक्त तनपुरे, संदीप वरपे, सुनील भुसारा, प्रशांत जगताप, सचिन दोडके, अशोक पवार, राहुल कलाटे, चरण वाघमारे, फवाद अहमद, केदार दिघे, राजन विचारे, नरेश मणेरा, दीपेश म्हात्रे, MK Madavi, Hitendra Thakur, Kshitij Thakur आणि राजेश पाटील. पराभूत उमेदवारांनी निकालाला आव्हान दिलंय, तर विजयी उमेदवारांनी EVMचा दोष असल्यास आमदारकीचा राजीनामा देण्याचं खुलं आव्हान दिलंय. राज्यात कधी नव्हे एवढ्या पराभूत उमेदवारांनी लाखो रुपयांचं शुल्क भरून निकालाला आव्हान दिलंय. यात जर काही तफावत आढळली तर विरोधक आणखीन आक्रमक होणार यात शंका नाही. त्यामुळे पडताळणीमुळे साऱ्या राज्याचं लक्ष लागले.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटेड बातम्यांसाठी स्वराज्य न्यूज या आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.